कन्याकुमारी येथे समुद्रामध्ये एका शिळेवर विवेकानंद यांचे स्मारक आहे आणि या स्मारकाशेजारी तिरुवल्लुवर या कवींचा पुतळा एकशे तेहतीस फूट उंचीचा पुतळा आहे. या पुतळ्याला जाण्यासाठी यापूर्वी मार्ग नव्हता, तिथे बोटीने जावे लागे. आता विवेकानंद स्मारक ते हा तिरुवल्लुवर पुतळा यामध्ये ब्रिज बांधलेला असून विशेष म्हणजे हा ब्रिज काचेचा आहे आणि याचा या ब्रिजचा तळ आहे तो जाड काचेचा असल्यामुळे त्यावरून आपण चालत असताना आपल्याला समुद्राच्या खालचा तळ दिसतो आणि खालचे खडक आपल्याला पाहतात येतात. आणि हा फूट एकशे तेहतीस फूट उंचीचा पुतळा आहे. त्याच्या जिथं तो पुतळा बसवलेला आहे त्या पायापर्यंत आपल्याला वर जाण्यासाठी त्या पुतळ्याचा जो बेस आहे त्यामध्ये वर जाण्यासाठी पायऱ्या ठेवलेल्या आहेत आणि तिथपर्यंत आपण जाऊन पाहू शकतो. अलीकडे नुकताच हा पूल बांधलेला असून तो पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करत आहेत आणि अजूनही या पुतळ्याचं थोडं काम बाकी आहे, पण तिथे जाण्यासाठी हा ब्रिज खुला केलेला आहे. हा ब्रिज होण्यापूर्वी या तिरुवल्लुवर पुतळ्याकडे जाण्यासाठी बोटीने जावे लागते. आता इथे हा ब्रिज झाल्यामुळे ज्यावेळी आपण विवेकानंद स्मारक पाहायला जातो तिथून आपल्याला या ब्रिजवरून तिरुवल्लुवर या पुतळ्याकडे जाता येते आणि जवळ गेल्यानंतर या पुतळ्याचं वैशिष्ट्य किंवा याची जी उंची आहे किंवा जे भव्य भव्यता आहे ती आपल्या लक्षात येते. आणि या काचेच्या पुलावरून जात असताना खाली आपल्याला पाणी आणि समुद्राचा तळ देखील दिसतो. या ब्रिजमुळे विवेकानंद स्मारकवर जाणाऱ्या लोकांची, पर्यटकांची गर्दी देखील आता वाढलेली आहे आणि अजूनही काही प्रमाणात या पुलाचे काम अपुरे आहे, ते चालू आहे. असा हा कन्याकुमारी येथील खास पर्यटन स्थळ असणारे विवेकानंद स्मारक व तिरुवल्लुवर यांचा पुतळा आता एकमेकाशी जोडलेला आहे आणि त्यामुळे या ब्रिजला देखील आता महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि बरेचसे पर्यटक याचा आता आनंद घेत आहेत. तर आपण देखील ज्यावेळी कन्याकुमारीला जाल त्यावेळा हा ब्रिज पाहून आपण तिरुवल्लुवर पुतळ्याला जवळून आपण पाहू शकाल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
आपण या ब्रिजच्या काचेवरून चालत असताना आपल्याला खाली असे दृश्य दिसते आणि खाली पाणी वाहताना आपल्याला दिसते, तसेच खालचे खडक देखील आपल्याला चालत असताना दिसू शकतात.